जरा खास आहे, आगळा वेगळा आहे असं मी म्हणेल. एक माझ्या व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांचं नाव आहे वृषाली साटव. I hope की मी तुमचं नाव बरोबर प्रोनाऊन्स करत असेल. तर या ताईंनी मला खूप छान एक कमेंट केला की ताई, वो आजकाल लोक एक दोन मुलांना सांभाळणं नाही का अवघड असतं, तर तुम्ही एवढ्या सहा बहिणी दोन भाऊ, आई वडिलांनी तुम्हाला कसं लहानचं मोठं केलं, कसे तुमच्यावर संस्कार केले आणि आजच्या तारखेमध्ये तुमच्या भाऊ बहिणी काय काय करताय या विषयावर व्हिडिओ बनवा. तर त्यांचा कमेंट वाचून मला असं वाटलं की हो बा, खरंच बनवायला पाहिजे. म्हणजे आपण बघतो की आजकाल नाही का बरेचसे पेर कपल असे असतात की एक मूल सेकंड चान्स घ्यायला म्हणता की अरे बापरे नको नको, एकच बस झालं, एकच खूप आहे, एकच खूप अवघड आहे. आता ही ज्याची त्याची पर्सनल चॉईस आहे की हम दो हमारा एक, किंवा याच्या आधी अशी म्हण होती की हम दो हमारे दो. आणि पूर्वीच्या काळात जसं आम्ही जन्माला आलो त्यावेळेस तेव्हा असं होतं मुलगा पाहिजे. आता माझ्या आई वडिलांनी एवढ्या मुली का होऊ दिल्या, एवढे मुलं का होऊ दिली, त्यांची पर्सनल चॉईस आहे, त्यावर आपण बोलू शकत. तर मी थोडक्यात तुम्हाला माझ्या एवढ्या मोठ्या कुटुंबाबद्दल माहिती देणार आहे. आईला पहिले मुलगा झाला होता, त्यावेळेस वडील मिलिटरीमध्ये होते. पहिला मुलगा पाच दिवसाचा होऊन तो एक्सपायर झाला दुर्दैवाने. आता का झाला ते गॉड नोज. त्यानंतर आईला सेकंड प्रेग्नन्सी पण राहिली होती, पण ती पण दुर्दैवाने नाही वाचलं ते पण मूल. मग त्यानंतर आईला एकामागे एक सहा मुलं झाले आणि मुलांची वाट बघता बघता मुलगा हवा बुवा, नंतर दोन मुलं झाले. तर आजच्या तारखेत आम्ही सहा बहिणी आणि दोन भाऊ आहोत. तर आई वडिलांनी आमचा सांभाळ कसा केला ते मी सांगते. ज्या वेळेस आम्ही लहान होतो आमची परिस्थिती खूप सर्वसाधारण होती. एवढ्या मोठ्या कुटुंबाला सांभाळायचं म्हणजे वडिलांना माझ्या ॲट अ टाइम खूप सगळ्या गोष्टी कराव्या लागायच्या. ज्या वेळेस एक दोन दोन एक वर्षापूर्वी माझे वडील माझ्याकडे होते ठाण्याच्या घरी, त्यावेळेस मी दोन तीन व्हिडिओ बनवले आणि त्यात त्यांची जर्नी देखील शेअर केलेली आहे. थोडक्यात सांगते, वडील माझे मिलिटरीमध्ये होते, तर ते खूप लवकर मिलिटरीतून आले होते, कारण आईची तब्येत खूप सिरियस झाली होती आणि त्यांना यावं लागलं होतं. त्यामुळे त्यांची सर्व्हिस कंप्लीट न झाल्यामुळे त्यांना पेन्शन वगैरे काही नव्हती. आणि नंतर त्यांनी शेती पत करणंच पत्करलं. शेती पण खूप थोडी होती, पण त्यांचे विचार असे काही होते की मी आता देशाची सेवा केली, आता मी मायभूमीची सेवा करेल. तर खूप थोड्या शेतीमध्ये उदरनिर्वाह करणं खूप अवघड होतं. त्यामुळे ते दिवसा शेतीचे कामं करायचे आणि कंपनीमध्ये ते सिक्युरिटी गार्ड म्हणून ते काम करत होते. तर नाईट ड्युटी असायची आणि त्यांचं नावाचं एवढं हे होतं की जिथे हा माणूस ड्युटीवर आहे म्हटल्यानंतर तिथे चोरी बिरी असे प्रकार होणं शक्यच नव्हतं, असा त्यांचा तो एक काही दबदबा होता. त्याचबरोबर माझे वडील उन्हाळ्यामध्ये चार महिने त्यांचं रसवंती गृह असायचं सिन्नरला मार्केट यार्ड समोर त्यांची जागा आहे, तेथे ते रसवंती गृह चालवायचे. आणि माझ्या वडिलांचं एक होतं की ते जेही काम करायचे खूप मन लावून करायचे. मग ते शेती असो, त्यांची नोकरी असो किंवा रसवंती गृह असो. म्हणजे एक छोटं एक्झाम्पल सांगू तर मार्केट यार्डच्या मध्ये पण एक रसवंती गृह होतं. मार्केट यार्ड मधले सगळे लोक रस पिण्यासाठी बरेचसे लोक मार्केट यार्डच्या बाहेर जायचे, बाहेर यायचे because of quality of sugarcane juice. तर जो रसाची क्वालिटी होती म्हणजे त्या रसाला आलं असलं पाहिजे, लिंबू असलं पाहिजे, ज्यांना बर्फ हवा त्यांना बर्फ दिला जायचा, क्लीनलेस क्लीनलीनेस म्हणजे स्वच्छता मेंटेन करायचे आणि खूप छान चालायचं त्यांचं रसवंती गृह. आम्ही सगळ्या जणी लहानपणी रसवंती गृहामध्ये गेलो. इव्हन माझा हात सुद्धा गेलेला आहे रसवंती गृहामध्ये. तुम्ही काही काही रेसिपीजमध्ये नोट पण करत असाल तर मी बारा वर्षाची असताना माझा हा राईट हँड रसवंती गृहाच्या त्या मशीनमध्ये गेलाय रस काढताना. त्याच्यावर पण एक सेपरेट विषय व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर असं सगळं करून त्यांनी म्हणजे आम्हाला लहानसं मोठं केलं आणि आम्ही सगळ्याजणी खूप लहानपणापासूनच कामं करायला लागलो, कारण वडील एकटे होते, एवढं मोठं कुटुंब, भाऊ तर नंतर झाले, परंतु आम्ही लहानपणापासून शेतात जायचं, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्या बहिणींना शेतातली सगळी कामं करता येतात. निंदणे, खुरपणे, कांदे लावणं, लसूण लावणं, सोंगणं, पाणी भरणं, सगळं सगळं बांध खरडणं, कारण आम्ही सगळ्यांनी हे सगळे कामं केले. आणि गौऱ्या थापणं, शेणाच्या गौऱ्या बनवणं, आणि या गोष्टीचा मला प्रचंड अभिमान आहे की आम्ही हे सगळे कामं केले आणि आम्हाला हे सगळे कामं करता येतात आणि अभिमान असलाच पाहिजे, कारण आम्ही एक शेतकऱ्याच्या मुली आहोत. सासरी देखील प्रत्येकीच्या शेती आहे सुदैवाने, असं म्हणायला काहीच हरकत नाही. आई गृहिणी होती, तर पूर्वीच्या काळी आई माझी सातवी शिकलेली होती आणि पूर्वीच्या काळी सातवी म्हणजे खूप होतं तेव्हाच्या मानाने. वडील माझे अंगठे बहादूर म्हणतो ना तसं, तर वडील माझे काही शिकलेले नाही, परंतु वडील पूर्वी काही असं काही नव्हतं मिलिटरीमध्ये जाण्यासाठी तुम्हाला तुमचं शिक्षण पाहिजे वगैरे, पण वडील माझे स्वतः जरी अंगठे बहादूर होते, अंगठे बहादूर असं काहीतरी म्हटलात, पण त्यांनी आम्हाला प्रत्येकीला चांगलं शिक्षण दिलं, सगळ्या मुली मुलांना शिक मन लावून शिकवलं. इवन ते आमचा अभ्यास सुद्धा घ्यायचे, आम्हाला पाडेपाठ करायला लावायचे, पाडेपाठ नाही केले तर आम्हाला पनिशमेंट देखील करायचे. तर तेवढं एक होतं की ते स्वतः शिकलेले नव्हते, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी शिक्षणाला महत्त्व दिलं नाही, त्यांनी शिक्षणाला खूप महत्त्व दिलं. आणि वडील मिलिटरीमध्ये असल्यामुळे खूप स्ट्रिक्ट होते, खूप डिसिप्लिन होते. जसं मी बऱ्याचदा सांगितलंय, माझ्या वडिलांना कधीच सहा नंतर कोणी घरात झोपलेलं आवडायचं नाही. ते स्वतः पाचला उठून शेतात फिरायला जायचे, सहाला एक तासात ते फिरून आल्यानंतर त्यांना घरात कोणीच झोपलेलं चालायचं नाही. त्यामुळे आमच्या घरात कधीच कोणी उशिरापर्यंत झोपायचं नाही. समजा झोपलेलं असलं तर त्यांचा तो बुटांचा आवाज व्हायचा आणि आम्ही असं घाबरून उठून पटापट गोधड्या पोत्यांवर फेकायचो, पोत्यांची थप्पी रचलेली असायची. तर ते बोलायचे, हा आत्ता उठली का, इकडे इकडे, असं करून ते आम्हाला रागवायचे. तर वडिलांचा खूप धाक होता आम्हाला सगळ्यांना, आम्ही सगळे वडिलांना खूप घाबरायचो.
तर मी काही काही व्हिडिओमधून तुम्हाला सांगते बघा की आई वडिलांमध्ये दोघं सॉफ्ट नको, मग मुलं त्याचा फायदा घेतात. तर दोघांमध्ये एक स्ट्रिक्ट पाहिजे, एक तर आई स्ट्रिक्ट पाहिजे, एक तर वडील स्ट्रिक्ट पाहिजे, नाही तर मग मुलं त्याचा फायदा घेतात. किंवा दोघं पण खूप स्ट्रिक्ट नको, मग मुलं बिचारे घाबरून त्यांच्या जे काही इच्छा असतील, ज्या काही त्यांच्या भावना असतील, जे काही स्वप्न असतील, जे काही त्यांचे मतं असतील ते मांडणारच नाही. म्हणून एक थोडं सॉफ्ट तर एक थोडं कडक असं पाहिजे बुवा, म्हणजे ते बॅलन्स व्यवस्थित होतं असं मला वाटतं. तर आई आमची खूप सॉफ्ट होती आणि वडील फार स्ट्रिक्ट होते. पोरांना मारल्याने मुलं सुधारतात असं बिलकुल नाही, तर कोडगी होतात, त्यांना सवय पडते. मी असे पण मुलं बघितले माझ्यासमोर की आई वडील किती मारता पण त्या मुलांवर काही फरक पडत नाही. पण मी माझं आमचं संगोपन कसं झालं त्याबद्दल मी बोलते, म्हणून मी सांगितलं की वडील आमचे कडक होते, आई आमची सॉफ्ट होती. माझी आई एवढे मुलं सांभाळायची आणि विड्या बांधायची, ती विडी विडी का बिडी म्हटली जाते, ते स्मोक करता बघा, त्या विड्या बांधायची आई. विड्याचं माप देऊन आल्यानंतर ती मळ्यात जायची, मळ्यातलं काम करायची, एवढ्या सगळ्या कुटुंबाचा स्वयंपाक, घरातले सगळे कामं, एवढं सगळं एवढं सगळ्यांना सांभाळणं, म्हणजे विचार करा खरंच. म्हणजे मी त्या कमेंट नंतर काही वेळ तो कमेंट वाचल्यानंतर खरोखर शांत होऊन गेले होते. खरंच आपल्या आई वडिलांनी किती हार्डवर्क केलंय आपल्याला लहानचं मोठं करताना, किती काबाड कष्ट केले त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये. तर हो, प्रचंड कष्ट त्यांनी केले आणि वडील कठीण असल्यामुळे आम्ही शिस्तीतच राहिलो सगळे भाऊ बहीण. वडिलांनी आईला खूप सपोर्ट केला, मला सांगायला आवडेल. माझी आई एकुलती एक होती, आईला आई नव्हती, कारण आई दोन वर्षाची असतानाच आजोबा आणि आजी वेगवेगळे होऊन गेले होते. तर आईला आई नव्हती, आई चुलत्याच्या तिच्या चुलत्या काकांच्या मुला मुलींमध्ये लहानची मोठी झाली. पण आईची जेव्हा डिलेव्हरी वगैरे व्हायची तर असं सुरुवातीला एक दोन डिलेव्हऱ्यांना आल्या असतील नंदा बिंदा. आई कधी माहेरी गेली नाही बाळंतपणाला, कारण माहेरच नव्हतं, ती तिच्याच घरी बाळंतीण व्हायची. आणि आईला आईच्या ज्या काही आठ दहा डिलेव्हऱ्या झाल्या त्यातल्या अर्ध्या डिलेव्हरी तर आईच्या घरीच झाल्या, अर्ध्या हॉस्पिटलमध्ये झाल्या. तर कधी कोणी आलं करायला, नाही आलं. आणि आईचं करणारं कोणी नसल्यामुळे माझी सगळ्यात मोठी बहीण, तिचं आठवी नंतर शिक्षण बंद झालं, कारण तिला बिचारीला माझ्या भावांच्या वेळेस, लहान बहिणीच्या वेळेस आई डिलिव्हरी झाली तर तिच्यावर खूप सगळी जबाबदारी पडली आणि त्यामुळे तिचं काम, तिचं शिक्षण आमच्यामध्ये सगळ्यात लवकर बंद झालं, कारण तिच्यावर खूप सगळ्या जबाबदाऱ्या येऊन पडल्या. वडिलांनी, मी जसं सांगितलं, वडिलांनी खूप सगळे कामं केले. माझे वडील नेहमी कांदे लसूण लावायचे आणि त्याचा भरपूर पैसा आला की दोन दोन वर्षाच्या आड एका एका मुलीचं लग्न करायचे. अशाच पद्धतीने त्यांनी आमचे लग्न केले. त्यांनी एवढ्या मुली होत्या पण मुलींचे लग्न करण्यासाठी कधी शेती वगैरे विकली नाही किंवा काही असं विकले नाही. ते शेतात काबड कष्ट करायचे, आम्ही पण त्यांना मदत करायचो आणि त्या त्यांच्या पिकातून येणाऱ्या पैशातून दोन तीन वर्षांनी एका मुलीचं लग्न, दोन तीन वर्षांनी एका मुलीचं लग्न. दुर्दैवानेच मी म्हणेल की आमच्या प्रत्येकीच्या लग्नाच्या वेळेस हुंड्याची प्रथा होती आणि आजही आहे की हुंडा देऊनच सगळ्यांचे लग्न झालेले आहे. तर अशाच पद्धतीने आमचे त्यांनी लग्न केले. आजच्या तारखेमध्ये माझी माझ्या आम्ही सहा बहिणींमधून माझ्या चार बहिणी, माझं जे माहेर आहे सिन्नर, त्या सिन्नरमध्येच आहे. आम्ही दोनच बहिणी लांब आहे. तर माझी सगळ्यात मोठी बहीण, तिला सिन्नरलाच गावठा म्हणून एक एरिया आहे तिथे दिलं होतं, पण तिचे मिस्टरांना गव्हर्नमेंट जॉब होता, फॉरेस्ट खात्यामध्ये होते ते. दुर्दैवाने माझे मेहुणे आज नाहीये. त्यांच्या काही चुकीच्या सवयींमुळे बावन्न वय असताना दुर्दैवी त्यांचं निधन झालं. तर खूप लवकर माझ्या बहिणीला विधवा पण आलं. याचं प्रचंड दुःख आम्हाला सगळ्यांना वाईट वाटतं, पण त्याला काही करू शकत नाही, नशिबाचे भोग भोगावेच लागतात. तसंच काही तर माझ्या मोठ्या बहिणीला दोन मुलं आहे, एक मुलगी आहे. तिच्या मोठ्या मुलाचं मोठ्या मुलीचं लग्न झालं, एका मुलाचं लग्न बाकी आहे. मेहुणे नाही आहेत आजच्या तारखेत. दोन नंबरची बहीण, लग्न झालं त्यावेळेस दोघंही नवरा बायको शेती करत होते, पण परमेश्वराची कृपा की लग्नानंतर दोघांनाही नोकरी लागली. बहिणीला बँकेत नोकरी लागली, मेहुण्याला मेहुण्यांना अटलरी सेंटरला नोकरी लागली आणि त्यांनाही एक मुलगा एक मुलगी आहे. चांगलं आहे त्यांचं, ते पण सिन्नरमध्येच आहे. तीन नंबरची मी, परमेश्वर कृपेने मला एक मुलगा एक मुलगी. माझे मुलं ते मी नेहमीच बघतात. प्रशांतजी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांचे जिथे कामं असतात तिथे आम्ही राहतो. जसं की आता हैदराबादमध्ये आहोत आणि परमेश्वर कृपेने सगळं व्यवस्थित आहे. चार नंबरची बहीण प्रोफेसर आहे, म्हणजे अकरावी बारावीला शिकवते ती, शिक्षक आहे. आणि तिचे मिस्टरही लग्न झालं तेव्हा जॉब करत होते, पण नंतर त्यांचे हेल्थ इश्यू झाल्यामुळे त्यांना जॉब क्विट करावा लागला आणि ते शेती बघताय, स्वतःची शेती आहे. आणि तिलाही एक मुलगा एक मुलगी आहे. बऱ्याच लग्नानंतर सात एक वर्षांनी मुलगा झाला. प्रत्येकीची अशी एक डिफरंट स्टोरी आहे. आजच्या तारखेत ती ॲज अ टीचर म्हणून जॉब करते. मुलं लहान असतानाच मग मुलं कोण सांभाळणार, ती नोकरी करायला लागली तर ती आईवडिलांच्याच वेगळ्या एका घरात राहते, कारण तिचे मुलं लहान असताना आईवडिलांनीच सांभाळले. ती आहे चार नंबरची बहीण. पाच नंबरच्या बहिणीने तिच्या जीवनामध्ये खूप हार्डवर्क केलं. आजच्या तारखेत परमेश्वर कृपेने खूप चांगलं आहे. ती हेल्थ डिपार्टमेंटमध्ये आहे आणि मुंबईला राहते. तिच्या मिस्टर तिचे मिस्टर ही जॉब करतात. तिला एक मुलगा एक मुलगी आहे. परमेश्वर कृपेने सुखात संसार चाललाय. सहा नंबरची बहीणही खूप नशीबवान आहे. सिन्नरलाच एका मोठ्या कुटुंबामध्ये तिला दिलेलं आहे. एकत्र कुटुंब आहे वीस माणसांचं, तीन सासऱ्यांची एकत्र फॅमिली आहे. थोडीफार माहिती मी तिच्याबद्दल, तिच्या कुटुंबाबद्दल काही व्हिडिओमध्ये दिली आहे. तिला दोन सोन्यासारखे गोंडस मुलं आहे. खूप छान कुटुंब आहे तिचं. आणि माझे जे दोन भाऊ आहे, मोठा भाऊ लोणारवाडी म्हणून सिन्नरमध्ये जवळच एक खेडेगाव आहे, तिथली माझी वहिनी आहे. तिचं नाव ज्योती आहे. मोठ्या भावाला एक मुलगा एक मुलगी आहे.
मोठ्या भावाचं नाव मिलिंद, त्याच्या मिसेसचं नाव ज्योती. लहाना भाऊ सागर, त्याला चुलत मामाचीच मुलगी बायको केली, त्याला पण दोन्ही मुलंच आहे, जी की गल्लीमधलीच आहे, लव्ह मॅरेज बिलकुल नाही, अरेंज मॅरेज, जी की गल्लीमधलीच आहे, त्यालाही दोन मुलं आहे, त्याचाही संसार सुखाने चाललाय. माझे भाऊ शेती करतात, प्लस असे आता गाव लेवलला कसे छोटे मोठे व्यवहार, त्यांनी बरेचसे असे गाळे बांधले, वीस बावीस त्यांचे गाळे आहेत, ते भाड्याने दिले. जिथे वडील रसवंती चालवायचे तो गाळाही त्यांचा आज बऱ्याच बऱ्यापैकी भाड्याने दिलाय. वडिलांना दर महिन्याला पेन्शन नाही, पण पिनरी ग्रँट मिळते वर्षाने एकदा, आणि छान आहे. परमेश्वर कृपेने आजच्या तारखेत जर मी तुम्हाला सांगू तर माझं माहेरचं सगळं कुटुंब सुखी आहे. एकच वाईट घटना घडली की माझे मोठे मेहुणे खूप लवकर माझ्या बहिणीला सोडून गेले. ती एक खूप दुर्दैवी घटना घडली. म्हणजे माझी बहीण पन्नास वर्षाची पण नव्हती जेव्हा ती विधवा झाली. ते एक खूप वाईट घडलं. बाकी सगळं व्यवस्थित आहे परमेश्वर कृपेने. सगळ्यांचे मुलं बाळं व्यवस्थित शिक्षण घेत आहे, व्यवस्थित सेटल होत आहे. तर हे जे सगळं काही आहे ना माझ्या कुटुंबाबद्दल मी जे तुम्हाला सांगितलं, आता हे बघा, माझ्या आई वडिलांचं खूप नवरा बायकोंनी खूप सगळं घेण्यासारखं आहे माझ्या आईवडिलांच्या स्टोरीमधून ऍक्च्युली बघायला गेलं तर. वडील पण माझे त्यांच्या आईवडिलांचे चौदावी पंधरावी संतान होते. तर ज्या वेळेस माझ्या आई वडिलांचं लग्न झालं, माझ्या आईला सासू सासरे वगैरे नव्हते. लग्नानंतर ते थोडे दिवस तिच्या मोठा भाया जेठ जेठ जेठानी म्हणताना आमच्याकडे भाया आणि जाऊबाई म्हणते. आईची जाऊ जी होती ती आईची आत्ते बहीणच होती, तर त्यांच्यामध्ये राहायचे. आणि वडील मिलिटरीत गेले की आई परत इकडे यायची वडिलांच्या घरी, तिच्या चुलत्यांच्या वडिलांच्या घरी, आणि नवरा आला की मी परत जेठ जेठाणीच्या घरी, असं ते थोडे दिवस राहिले. नंतर ते संसाराला लागले. आईलाही असं सक्क कोणी आई बहीण वगैरे असं कोणी नव्हती प्रेमाची जवळची. आणि वडिलांच्या बहिणी म्हणजे वडिलांचे भाचे त्यांच्यापेक्षा मोठे, मग विचार करा, तर वडिलांचं असं कोणीच नव्हतं. तर मी माझ्या आईशी ह्या विषयावर मला तो कमेंट वाचल्यावर बोलायची इच्छा झाली. म्हणजे आज मी ते रिअलाइज केलं की एवढं छान खरंच त्यांचं बॉन्डिंग होतं. असं नाही की त्यांचे भांडणं होत नव्हते, माझ्या वडिलांनाही थोडंसं हे असल्यामुळे कधी मध्ये भांडणं व्हायचे, पण एक त्यांच्यातलं ते बॉन्डिंग होतं. मी तुम्हाला सांगते की आई माझी स्वयंपाक करत असताना माझ्या वडिलांची पर्सनॅलिटी खूप जबरदस्त आहे. पॉसिबल झालं तर मी इथे फोटो देईन. आज माझ्या वडिलांचं एज एटी प्लस आहे. गेल्या तीन चार वर्षापासून त्यांना पॅरालाइजचा अटॅक येऊन गेलाय, पण आजच्याही तारखेत माझे वडील स्वतःचे सगळे कामं स्वतः करता, कुणावर ते डिपेंड नाही. परमेश्वराचे खूप खूप आभार मी म्हणेल की ते कुणावर डिपेंड नाही, स्वतःचे सगळे कामं स्वतः करता.
आणि आई माझी एवढी हेल्दी कशी? माझी आई प्रचंड ऍक्टिव्ह आहे, तिला शांत बसणं तिला जमतच नाही. खूप ऍक्टिव्ह खूप ऍक्टिव्ह असल्यामुळे तिचं वजनही मापात आहे. आत्ता तिला स्वयंपाकाला, ती सांगते माझ्या सुना बारा वाजता स्वयंपाकाला, माझा अर्धा तासात स्वयंपाक करून होतो, कारण ती पहिल्यापासून ती प्रचंड ऍक्टिव्ह असल्यामुळे तिला कुठला आजार नाही, परमेश्वर कृपेने छान आहे हेल्थ तिची वगैरे. पण मला ते दिवस आठवतात ज्या वेळेस ते तरुण होते, आई किचनमध्ये स्वयंपाक करत असताना माझे वडील मांडी घालून बसायचे. कुठली पालेभाजी असेल, गवारच्या शेंगा असेल, ते म्हणायचे आण माझ्याकडे, आणि मांडी घालून ते ते भाज्या निवडायचे, कोथिंबीर निवडून द्यायचे, गप्पा मारता मारता लसूण सोलायचे. खूप सगळे असे पदार्थ होते जे माझे वडील बनवायचे. तुम्हाला ऐकून विशेष वाटेल, बाहेरच्या जगासाठी माझे वडील म्हणजे एकदम डेंजर माणूस, त्यांची पर्सनॅलिटीच एकदम लाईक ए टायगर अशी माझ्या वडिलांची पर्सनॅलिटी होती. आणि वाघासारखे बाहेर वाटणारे माझे वडील, पण घरात त्यांचं वा वागणं खूप असं प्रेमळ होतं. भाज्या निवडायचे, खूप सगळे पदार्थ माझे वडील बनवायचे. मध्ये भजे असे भजी असतील, शिरा असेल, मालपोहे असेल किंवा ताक घुसळून लोणी काढणं असेल, हे सगळे कामं माझे वडील करायचे, मला आठवतं. प्लस आम्ही खूप लहान असताना आम्हाला आंघोळे आमचे वडील घालायचे, लाईफबॉय साबणने खूप असं डोक्यावर फेस करायचे, खूप रगडायचे आणि म्हणायचे मजा येते ना आता एकदम भारी असं. आणि मग आम्ही पण रडत नव्हतो, तर आम्हाला असं लाईनीत आम्ही उभं राहायचं, मांडी घालून बाथरूम मध्ये बसायचे, पटापट पटापट एक एकीला आंघोळ घालायचे, चुलीवर पाणी तापवलं जायचं. रसवंतीच्या ज्या चिपा असतात उसाच्या, त्या चिपांवर, वाळलेल्या चिपांवर आई स्वयंपाक करायची. परिस्थिती खूप नाजूक होती, पण खूप आनंदी होते ते दिवस, मी असंच म्हणेल. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, परमेश्वर कृपेने सगळे खूप व्यवस्थित आहे. तेवढी एक मोठ्या मेवण्यांची गोष्ट सोडली तर बाकी सगळं खूप व्यवस्थित आहे. पण मी हेच म्हणेल की ते माझ्या आई वडिलांनी अशिक्षित असताना तो जो एक बॅलन्स होता ना त्यांच्यामधला, की वडील खूप स्ट्रिक्ट होते, आम्ही सगळे वडिलांना खूप घाबराय घाबरायचो, आई खूप सॉफ्ट होती. वडील वडिलांना घाबरून आम्ही कधी काही चुकीचं पाऊल उचललं नाही किंवा सगळं असं व्यवस्थित झालं आणि त्यांनी ते बॅलन्स केलं आणि त्याच्यामुळेच ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित घडून आल्या असंच मी म्हणेल. प्रॉब्लेमही आले, बरेच प्रॉब्लेम आले त्यांच्या जीवनामध्ये, बरेच चढ उतार आले. मुलींचे लग्न करताना त्यांना आलेल्या आर्थिक अडचणी असतील. पूर्वीच्या काळी असं होतं, अठरा वय उलटून गेलं मुलीचं म्हणजे खूप मोठी काही घटना घडली. तसं आमच्या सगळ्यांचे लग्न खूप लवकर झाले. मा तुम्हाला ऐकून विशेष वाटेल, माझ्या एकाच बहिणीचं लग्न तेविसाव्या वर्षी झालं, माझ्यापेक्षा जी छोटी आहे ती, आणि ते तेव्हाच्या मानाने खूप उशिरा झाल्यासारखं होतं, ज्याचं माझ्या आईला खूप टेन्शन यायचं. तरी परमेश्वराची कृपा, माझी आई खूप आध्यात्मिक आहे, गेल्या तीस वर्षापासून ती स्वाध्याय करते, जय योगेश्वर. आणि वडील एवढे आध्यात्मिक नाही, परंतु आई जेव्हाही नवनाथांची पोथी वाचेल किंवा भगवद्गीता वाचेल तेव्हा वडिलांचं असं म्हणणं, ए तू वाचून मला सांग काय ते, मला सांग मी ऐकतो. तर ते त्यांचं म्हणणं, आणि मग आईने त्यांना वाचून सांगायचं, त्यांनी ते अजून त्याला हे करून सांगायचं की हा असं असं अर्थ बुवा. खूप कष्ट केले आम्ही सगळ्यांनी लहानपणापासून. शेतात असेल, मग ते रसवंती गृहामध्ये असेल किंवा कधी खूप सगळे कपडे घालायला नव्हते, खूप फॅशनच्या वस्तू नव्हत्या. इवन मी आठवीपर्यंत बिना चप्पलचे शाळेमध्ये जात होते, तरी पण खूप छान होते ते दिवस, खूप छान होते. आमच्या आईवडिलांनी आमच्यासाठी जे केलं ना त्यांचे उपकार कधीच फिटू शकत नाही. म्हणतो ना आपण, या चमड्याच्या चपला जरी करून त्यांना घातल्या तरी त्यांचे उपकार फिटणार नाही. त्यांच्याकडून जेवढं होऊ शकत होतं तेवढं त्यांनी आमच्यासाठी केलं. प्रचंड कष्ट केले, प्रचंड, म्हणजे त्याचं काही मोजमाप मोजमाप नाही एवढे कष्ट त्यांनी केले. संस्कारही केले. वडील खूप कडी कडक असल्यामुळे वडिलांना ते घरात असताना कुठली मुलगी अशी घराबाहेर आहे हे कधी चाललंच नाही. म्हणजे आई वडिलांचे भाडेकरी होते, जे की दोन पावलाच्या अंतरावर समोर भाडेकरूचं घर, पण वडील आल्यानंतर आमच्यापैकी कोणी त्या भाडेकरूच्या घरात असली ते सुद्धा माझ्या वडिलांना चालायचं नाही. तर आम्ही खूप घाबरायचो, प्रचंड घाबरायचो. आणि तो एक धाक मी म्हणेल की आमच्यापैकी कोणी बदफैलीपणा केला नाही, वाया गेलो नाही, चांगलं राहिलो. त्यांनी आमच्यावर चांगले संस्कार केले आणि म्हणूनच आज आम्ही सगळे आमच्या आम आमच्या आमच्या जीवनामध्ये सुखी आहोत, समाधानी आहोत. परमेश्वराची कृपा आहे की आम्ही सगळे आनंदी आहोत. तर ह्या आहे माझ्या कुटुंब, खूप सगळं आहे सांगण्यासारखं, खूप सगळं आहे, पण मग एकाच व्हिडिओमध्ये सगळं हे करायचं म्हणून सारांश रूपात मी आज तुमच्याबरोबर शेअर केलं थोडक्यात. तर खूप छान वृषाली ताईंना मी thank you म्हणेल की खरंच तुमच्या ह्या कमेंटमुळे, कमेंट वाचल्यानंतर मी काही वेळ खरोखर स्तब्ध झाले होते आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एक पुनर्हे होऊन गेला माझ्या डोक्यामध्ये की खरंच किती कष्ट केले आपल्या आईवडिलांनी, आणि म्हणून मी आज ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या. तर करायचं ठरवलं ना सगळं करता येतं. मुलं आहे, मुलं त्रास देणारच, हट्टीपणा करणारच, जिद्द करणारच, उड्या मारणारच. मुलं नाही करणार तर कोण करणार? पण ते आपल्याला बॅलन्स करता आलं पाहिजे, हँडल करता आलं पाहिजे. आणि ह्या जगामध्ये कुठलीच गोष्ट अशक्य नाहीये, फक्त ती आपण ठरवायला पाहिजे, हो की नाही? चला मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Bye bye. Love you all. Take care.